नमस्कार मित्रांनो. अ, मित्रांनो, तुम्हाला कुठल्या ब्रँड ब्रँडेड कपडे घालण्याची आवड असेल, ब्रँ ब्रँडेड कपडे खरेदी करण्याची जर आवड असेल तर कुडाळमध्ये आमचे मित्र आहेत. कुडाळ सिंधुदुर्गमध्ये आमचे एक मित्रांचं दुकान आहे, M seven branded garment. Kudal police station आहे, पोलीस स्टेशनच्या बरोबर बाजूला एम सेवन नावाचं दुकान आहे. लेडीज वेअर, जेंट्स वेअर असे कपडे तिथे मिळतात. ज्यांना कोणाला आवड असेल ब्रँडेड कपडे घालण्याची तर ते लोकांनी तिथे व्हिजिट द्यायची आहे. तिथे नामांकित नामांकित कं कपडे म्हणजे नामांकित कंपन्या असतात त्यांचे एकदम अतिशय टॉप लेवलचे कपडे तिथे उपलब्ध आहेत. जे प्रख्यात मॉडेल वगैरे घालतात किंवा ॲक्टर वगैरे लोक वापरतात असे कपडे तिथे उपलब्ध आहेत. तुम्ही एकदा व्हिजिट देऊन बघा तिथे, तुमच्या लक्षात येईल. दरसुद्धा खूप छान आहेत तिथे. मी ब दुकानाला भेट दिली आहे तिथे. आमचे मित्रच आहेत, मी जात येत असतो तिथे. तिथे तुम्हाला जर्मनी म्हणा किंवा यू एस म्हणा किंवा इतर ठिकाणचे जे प परदेशी जे टॉप मॉडेल असतात त्यांचे कपडे तिथे पाहायला मिळतील. आता काही ऑफर चालू आहे काही दिवस, तुम्ही बघू शकता जाऊन तिथे. फार कमी दर आहे. म्हणजे तुम्ही जर जे सिंधुदुर्गवासी आहेत हे लोक गोव्याला जाऊन खरेदी करतात किंवा कोल्हापूरला जाऊन खरेदी करतात, तर एवढं लांब जायची गरज नाही आहे. कुडाळमध्ये ब्रँडेड कपड्या कपड्यांचं दुकान आहे. त्यांचं दुकान कुडाळ मालवण रस्ता नाबरवाडीमध्ये दुकान होतं त्यांचं. तर ते दुकान त्यांनी आता पोलीस स्टेशनच्या बरोबर बाजूला निर्मिती लक्ष्मीनारायण बिल्डिंग आहे तिथे त्यांनी हलवलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे बरेच ग्राहक शहरातले होते त्यांचे आणि ॲक्च्युअल त्या लोकांना एवढा प्रवास करणं शक्य होत नाही. उदाहरणार्थ बँकेमधले लोकं असतात, बँकमधले ठराविक टाईम भेटतो त्यांना मध्ये, तर ते लोकं एवढा प्रवास करून तिथे जाऊ शकत नाहीत. त्या लोकांच्या गैरसोयी लक्षात घेऊन किंवा इतर जे शासकीय वर्कर जे आहेत टॉप लेवलचे, ते लोकं तिथे खरेदीदार होते आणि त्या लोकांच्या सोयीसाठी दुकानाचे मालक मांडलकर त्यांनी ते दुकान शहरामध्ये हलवलं. मित्रांनो, जाहिरात का करावी लागते? कारण बऱ्याच लोकांना ते माहीत नाही आहे, पण जे लोकं तिथे जातील त्या लोकांना पुन्हा सांगायची गरज भासणार नाही. कारण तुम्ही कपडे घेताना तुम्हाला प्रवाससुद्धा करावा लागतो आहे, तुमचा वेळ वाया जातो आहे. गोव्याला बरेच लोकं म्हापसा म्हणा किंवा पणजी म्हणा अशा मॉलला भेट देतात आणि यामध्ये जाण्यायेण्यातच बराचसा टाईम निघून जातो. त्या जे टॉप लेवलचे बिझनेसमॅन असतात तर त्यांचं महत्त्वाचं काम त्यामुळे रखडून जातं. आणि म्हणून तुम्हाला सांगायची एकच इच्छा आहे की असे कपडे तुम्हाला कुडाळमध्ये सुद्धा उपलब्ध आता आहेत. त्यांच्याजवळ नामांकित कंपनीचे बेल्टसुद्धा उपलब्ध आहेत. बेल्ट म्हणजे जसं टी शर्ट उपलब्ध आहे तसं बेल्टसुद्धा उपलब्ध आहेत. जर्मनी म्हणा किंवा इतर ठिकाणचे असे चांगले चांगले बेल्ट्स जे पॅन्टला लावतात ते ते उपलब्ध आहेत. जीन्स पॅन्ट उपलब्ध आहेत ब्रँडेड कंपनीच्या. शूज आहेत उपलब्ध, सँडल आहेत, वेस्टर्न टॉप हे सुद्धा उपलब्ध आहेत, परंतु ब्रँडेड कंपनीचे आहे. तिथे तुम्हाला खूप छान काही गोष्टी बघायला भेटतील. एकच मिनिट मित्रांनो. तर कॉल येत आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे जिथे आपण लाईव्ह असतो त्यावेळी कॉल भरपूर असतात. तर हे तुम्हाला सांगायचं तात्पर्य की तिथे तुम्ही एकदा जाऊन बघा, त्या दुकानाला भेट देऊन बघा, तुमच्या लक्षात येईल. मी त्यांचा नंबरसुद्धा तुम्हाला देणार आहे, कमेंटमध्ये नंबर टाकेन. जर कोणाला कळत नसेल तर नारायण निर्मिती लक्ष्मी आहे, त्या बिल्डिंगमध्ये तुम्ही जाऊ शकता.
फ्रंट गेटने एंट्री मारली की सरळ पुढे जायचं, तुम्हाला तो शॉप दिसेल. एक ज्वेलर्सचं दुकान आहे समोर, त्याच्या बरोबर समोर त्यांचं दुकान आहे. बाजूला प्रिंटिंग मशीन तुम्हाला दिसेल, म्हणजे प्रिंटिंग बॅनर छपाई मशीन ती तुम्हाला दिसेल तिथे. तर त्याच्या बाजूचा शॉप त्यांचा आहे. बघा, ज्यांना कोणाला खरेदी करायला आवडतं त्यांनी कमेंट करू शकता तुम्ही लोक. कारण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपलं राहणीमान. आपण काय खातो हे महत्त्वाचं नसतं, आपण कसं राहतो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं लुक जर पालटायचं असेल, म्हणजे तुम्हाला चेंज व्हायचं असेल, तर अंगावर एक तरी ब्रँड असावा. आपण कुठे जातो म्हणा, पार्टीमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी जेव्हा आपण जातो त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्या अंगावर जेव्हा एखादा ब्रँडचा कपडा असतो त्यावेळी आपल्याला काय वाटतं, आपल्याला एक आत्मविश्वास वाटतो आणि त्या आत्मविश्वासाने आपण प्रेझेंट होतो समोर ना. तर त्यासाठी ब्रँड घालणं गरजेचं आहे. सगळ्यांनाच परवडणार नाही, मला खूप माहिती आहे. पण विषय कसा आहे की ज्यांना ज्यांना आवडतं, ज्या लोकांना आवडतं असे कपडे घालणं, त्यांनी ते तिथे व्हिजिट द्यायला हरकत नाही. मित्रांनो, जे लोक खरंच ब्रँडेड कपडे घालण्याच्या इच्छेने पाहत असतील त्यांनी कृपया कमेंट करा. म्हणजे मला कळेल की नक्की आपल्या कुडाळमध्ये म्हणजे आपल्या सिंधुदुर्गामध्ये असे लोकंसुद्धा आहेत की जे वापरतात, मला कळेल. यामध्ये टॉप लेवलचे बिझनेसमॅन असतात किंवा टॉप अधिकारी असतात जे ब्रँड वापरतात, किंवा एका म्हणजे काही लोकांना आवडसुद्धा असते टापटीप राहण्याची, ते लोक ब्रँड वापरतात. नाहीतर बरेच लोक सांगतात की आम्ही साधे कपडे घालत नाही आणि रस्त्यावर खरेदी करणारे पण बरेच असतात. तर तो प्रकार इथे नाही आहे. इथे तुम्हाला सगळे ब्रँडच बघायला भेटतील आणि तुम्ही जेव्हा व्हिजिट देता तिथे स्टॉक तुम्हाला फारसा दिसणार नाही, कारण त्यांचं गोडाऊन वेगळं आहे. परंतु तिथे प्रचंड कपडे तुम्हाला दिसतील, नाही असं नाही, पण अजून त्यांचं त्या व्यतिरिक्त कपडेसुद्धा अजून उपलब्ध आहेत त्यांच्याजवळ.
वर खाली दालन आहे, म्हणजे खालती त्यांचं म्हणजे ऑफिस म्हणा, वरतीसुद्धा त्यांनी गोडाऊन केलेलं आहे कपड्यांसाठी. पण शॉर्टकट म्हणजे लोकांना प्रेझेंट करण्यासाठी, ऐसपैस फिरण्यासाठी तिथे मोकळी जागा ठेवलेली आहे. त्यामुळे कसं तुम्हाला तिथे कपडे कमी दिसतील, परंतु स्टॉक खूप मोठा आहे. तुम्हाला मी काल एक ड्रेस बघितला, त्यांच्याकडे एक साडी बघितली. दोन दिवसापूर्वी गेलो होतो मी तिथे, तर तिथे एक साडी बघितली. दीपिका पादुकोण तुम्हाला माहिती असेल, तिने घातलेली, म्हणजे तिने वेअर केलेली साडी मी तिथे बघितली. तुम्ही म्हणाल तिची सोडून आणली की काय, तर तिची सोडून नाही, त्या मॉडेलची साडी तिथे उपलब्ध आहे. <laughs> कळलं ना? तर मित्रांनो, ज्यांना आवडतंय त्यांनी नक्की तिथे व्हिजिट द्यायची आहे. कळलं ना मित्रांनो? सांगा ना जरा, मेसेज करा जरा, मला कळू देत. मी मित्रांनो कुठली जाहिरात करत नाही इथे, माझे मित्र आहेत ते, म्हणून सांगतोय तुम्हाला. आणि तुम्हाला तुम्हीसुद्धा माझे फ्रेंड आहात. मला वाटतं की तुम्ही चांगलं काहीतरी घालावं आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आणि फ्रेंड या नात्याने सांगतोय मी. त्यामुळे तुम्ही नक्कीच तिथे जायला हरकत नाही. मित्रांनो, जास्त वेळ लाईव्ह राहू शकत नाही, कारण माझे कॉल अडकलेत, सायलेंट मोडवरती कॉल येत आहेत. त्याशिवाय मी जिथे लाईव्ह आहे तिथेसुद्धा कॉल दोन आता आलेत, तुमच्या समोरच आलेत बघा. त्यामुळे जास्त वेळ लाईव्ह राहू शकत नाही. लाईव्ह मी पहाटे राहू शकतो, पहाटे तितके कॉल नसतात, म्हणजे कॉल नसतात शक्यतो पहाटे, त्यामुळे तेव्हा मी लाईव्ह राहू शकतो. आपल्या कुडाळमध्ये किती लोक ब्रँड वापरतात, म्हणजे किती लोकांना आवड आहे ब्रँड वापरायची, कृपया मेसेज करा. तुम्ही मला हे सांगा, तुम्ही मला कुठून बघताय आत्ता, तुम्ही मला कुठून कुठून बघताय तुम्ही सांगू शकता? काहीतरी मेसेज करा.
ठीक आहे, जास्त वेळ मी राहू शकत नाही मित्रांनो, कारण ॲक्च्युअल दिल्लीवरून, अरे वा, आपला मेसेज दिल्लीला पोचला. प्रकाश कांबळे, प्रकाश कांबळे तुम्ही दिल्लीवर, दिल्लीमधून बघताय? तुम्ही दिल्लीमध्ये राहता का? हॅलो प्रकाशजी, आपण दिल्लीवरून असं लिहिलात, मस्त मस्तीने लिहिलात की खरोखर दिल्लीला राहता? हाय सर, भावाचे लग्न जमवून आणायचे आहे तर किती वाजता कॉल करू, मला बोलायचं आहे. थांबा साहेब, थोड्याच वेळात मी लाईव्ह बंद करणार आहे. मी थोडंसं मा माझ्या मित्रांची जाहिरात करतो आहे, कारण त्यांनी जरा दुकानाची जागा जरा चेंज केली आहे, दुसरीकडे जागा हलवली आहे आणि म्हणून मी थोडंसं त्यांना इतर लोकांना सांगतो आहे की ज्यांना ज्यांना ज्या ब्रँडेड कपडे आवडतात ते लोक त्यांना भेट देऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जी जागा बदलली आहे ती जागा दुसरीकडे कुठे आहे हे लोकांना कळावं, यासाठी मी थोडंसं सांगतो आहे. आज काय खाणार? आज काय खाणार? काय खाऊ सांगा? <laughs> काय खाऊया? आज मी सुरमई खाल्ली. सुरमईची पिल्लं होती, छोटी पिल्लं होती सुरमईची. मी एकदम मच्छी घेऊन येतो आणि त्यामुळे कसं <laughs> आम्ही बांगडे पण आणले होते, सुरमई आणली होती. बांगडे तीन तीन पिशवीमध्ये बांगडे आहेत. कोलंबी आणली होती आणि काय आणलं होतं अजून काय काय आणलं होतं बरंच. टोटल हजार रुपयाची खरेदी झाली होती. दोन दोन दिवस आले, आज तिसरा दिवस आहे. प्रकाश कांबळे, ओके ओके, ठीक, बरं. साहेब तुम्ही दिल्लीला म्हणून सांगितलात, दिल्लीवरून बघताय म्हणून सांगितलात, खरं आहे की खोटं आहे? हे बघा कॉल येतात मला, मी व्यस्त जास्त राहणार नाही, मला बंद करावं लागेल. मित्रांनो लक्ष द्या, ज्यांना ज्यांना ब्रँड आवडतो, ज्या ब्रँडेड कपडे घालायला आवडतात त्या लोकांनी कुडामध्ये पोलीस स्टेशन, कुडाचं पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या बाजूला, एकदम बाजूला निर्मिती लक्ष्मीनारायण म्हणून बिल्डिंग आहे. पोलीस स्टेशनच्या समोर फोनवाले म्हणून एक दुकान आहे, त्याच्या बरोबर समोर म्हणजे पोलीस स्टेशनला लागूनच एक बिल्डिंग आहे, निर्मिती लक्ष्मीनारायण. त्या बिल्डिंगमध्ये एम सेवन नावाचं दुकान आहे. एम सेवन ब्रँडेड गारमेंट असं दुकान आहे. त्या दुकानात तुम्ही भेट देऊ शकता. ज्यांना ज्यांना ब्रँड आवडतं त्या त्या लोकांसाठी. मी फास्ट बोलतोय, मला आता निघायचं आहे, मला लाईव्ह बंद करावं लागणार, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझे कॉल अटेंड करावे लागणार, कारण कॉल येत आहेत मला. मित्रांनो, ज्यांना ज्यांना ब्रँड आवडतं त्यांनी त्या दुकानाला व्हिजिट द्यायची आहे. मांडलकर म्हणून आहेत ते, त्यांचं दुकान नाबरवाडीमध्ये होतं. कु-, कुडा मालवण रोड जो आहे तिथे नाबरवाडीमध्ये दुकान होतं त्यांचं. तर ते दुकान आता कुडामध्ये हलवलेलं आहे. कुडामध्ये निर्मिती लक्ष्मी नारायण बिल्डिंग आहे, त्या निर्मिती लक्ष्मी नारायण बिल्डिंगमध्ये बॅनर प्रिंटिंगची जी मशीन दिसेल तुम्हाला, त्याच्या बाजूचं दुकान त्यांचं आहे. छान शोरूम आहे, चांगले चांगले कपडे आहेत आणि पन्नास टक्के ऑफर ठेवलेली आहे आता. आता लगेच जाऊन भेटा, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के ऑफर मिळेल. बघायला हरकत नाही, बघायला काय पैसे पडत नाहीत. तुम्ही जाऊन भेट द्या, तुमच्या लक्षात येईल नक्की कुठल्या कुठल्या ब्रँडचे कपडे तिथे उपलब्ध आहेत. जोपर्यंत तुम्ही जात नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. तुम्ही दुकानात जाऊ शकता, कपडे बघणं म्हणजे काही हे नाही आहे, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल की म्हणजे लोकं काय वाप काय वापरतात, किती. एक मिनिट, म्हणजे घा घागरा आहे का? हो हो आहे, घागरा वगैरे पण आहे. पण तुम्ही साहेब प्रकाश कांबळे बोलताय ना? <laughs> तुम्ही प्रकाश कांबळे बोलताय ना? आणि तुम्हाला लग्नाला वेळ आहे. बरं, असू देत, घ्या, गर्लफ्रेंडसाठी घेऊ शकता तुम्ही. हो हो बरं, गर्लफ्रेंडसाठी घ्या. <laughs> बरं ठीक आहे. हे बघा, ज्यांना ज्यांना घा म्हणजे काही आहे काही गोष्टी तिथे जाऊन बघा प्रत्यक्षात. तिथे तुम्हाला वेस्टर्न टॉप वगैरे आहेत किंवा साड्या आहेत चांगल्या चांगल्या ब्रँडच्या, म्हणजे सतरा अठरा हजारपर्यंत साडी आहे तिथे उपलब्ध. किंवा कमीत कमी जर बघितलात तर मला वाटतं हजार रुपयापासून साडी आहे काहीतरी, हजार दोन हजारापासून साडी आहे तिथे. छान छान, म्हणजे जे एकदम रिच लोकं घालतात तसं कलेक्शन आहे. जाऊन बघायला हरकत नाही आणि तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मिळत आहेत. आणि काय पाहिजे, तिथे जाऊन बघा प्रत्यक्षात. एक छान गर्लफ्रेंड मला बघा. ओके. <laughs> बघूया.
Double battery single power. <laughs> Double battery single power. बरं, काय पॉवर, काय पॉवर हो बरं मित्रांनो, मी लाईव्ह बंद करतो कारण मला कॉल घ्यायचे आहेत, कारण कॉल घेणं महत्त्वाचं आहे. मी लाईव्ह असं चालवतो माझ्या फ्रेंडची जाहिरात करण्यासाठी. ज्यांना ज्यांना काय हे कोण आहेत काय, बरं असू देत. ज्यांना ज्यांना क- चांगले कपडे घालायला आवडतं त्या लोकांनी तिथे जायचं आहे आणि तिथे खरेदी करायचं आहे. घाबरला आपण रोज येतं, चला. ठीक आहे. बरं, ज्यांना ज्यांना ब्रँड कपडे आवडतात त्यांनी तिथे जायचं आहे. तुम्ही तिथे जाऊन बघा. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच खरेदी करा. आवडत नसेल तरीसुद्धा तुम्ही तिथे जाऊन एकदा भेट देऊ शकता, बघायला पैसे पडत नाहीत. मी मित्रांनो बंद करतो लाईव्ह आणि फोन घ्यावा लागेल मला.